कोविडमुळे लॉकडाऊन लावण्यात आला. या काळात मुंबईत अडकून पडलेल्या स्थलांतरित मजुरांसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने खिचडी वाटप केलं होतं. या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते ईडीच्या रडारवर आहेत. यापैकी आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय असलेले सूरज चव्हाण यांना बुधवारी अर्थात काल सतरा जानेवारी रोजी ईडीने अटक केली आहे. त्यामुळे बीएमसी खिचडी प्रकरण काय आहे आणि सूरज चव्हाण यांच्याशी त्याचा संबंध काय आहे हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहताय NavaRashtra. मंडळी, मुंबई महानगरपालिका खिचडी घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. त्या आधारे ईडीने या प्रकरणाची दखल घेत गुन्हा दाखल केला होता. आधी मुंबई पोलिसांनी चौकशी केल्यानंतर ईडीने सूरज चव्हाण यांच्या घरी झाडाझडती घेतली. त्याचबरोबर ईडीनेही त्यांची चौकशी केली. सूरज चव्हाण यांच्या विरोधात ईडीकडून सुरू असलेल्या कारवाईवरून त्यांना अटक होईल अशी चर्चा सुरू झाली होती. आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय आणि पी ए अर्थात पर्सनल असिस्टंट सूरज चव्हाण हे आहेत. गेल्या दहा वर्षापासून ते ठाकरेंसोबत काम करत आहेत. चव्हाण यांना दोन हजार अठरामध्ये शिवसेना सचिव बढती देण्यात आली होती. महाविकास आघाडी सरकारमध्ये आदित्य ठाकरे मंत्री झाल्यानंतर सूरज चव्हाण यांचा त्यांच्या मंत्रालयामध्ये वावर वाढला होता. युवा सेनेने लढवलेल्या विद्यापीठाच्या निवडणुकीत सूरज चव्हाण यांचा महत्त्वाचा सहभाग सहभाग देखील होता. सूरज चव्हाण यांनी केलेली सूचना हा आदित्य ठाकरे यांचा आदेश असंच पक्षात समजलं जायचं. त्याचबरोबर ते आदित्य ठाकरेंसोबत सगळीकडे दिसत असत. आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ असलेल्या वरळी विधानसभा मतदारसंघात सर्व कामे बघण्याची जबाबदारी सूरज चव्हाण यांच्यावर आहे. कोविडमुळे लॉकडाऊन लावण्यात आला होता. या काळात अनेक स्थलांतरित मजूर मुंबईत अडकून पडले होते. या मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने खिचडी तयार करून वाटप करण्याचे कंत्राट कंत्राटदाराला दिलं होतं. याच प्रकरणात असा आरोप करण्यात आलेला आहे की सूरज चव्हाण यांनी राजकीय प्रभाव टाकून आरोपी असलेल्या खासगी फर्मला कंत्राट मिळवून दिलं. फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस असं त्या फर्मचं नाव. फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या कामासाठी पात्र नसताना देखील कंत्राट दिलं गेलं होतं, कारण खिचडी तयार करून वाटपाचं हे काम होतं. पण फोर्स वन मल्टी टा मल्टी सर्व्हिसेसकडे अन्न बनवण्याचा परवानाच नव्हता. त्यामुळे फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसनं खिचडी बनवण्याचं काम स्नेहा केटरर्सला दिलं होतं. या प्रकरणात फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसने लाखो रुपये सूरज चव्हाण यांना दिल्याचा आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. त्यामुळे सूरज चव्हाण यांची या प्रकरणात तपासणी चौकशी करण्यात आली. हे पैसे आपल्याला कन्सल्टन्सी फीस म्हणून म्हणजे सल्लागार शुल्क म्हणून दिल्याचं चव्हाण यांनी सांगितल्याचं ईडीतील सूत्रांनी सांगितलं. कथित आरोपानुसार बी एम सी आणि कंत्राटद्वारा दारामध्ये असा करार झालेला होता की पॉकेटमध्ये अडीचशे ग्रॅम खिचडी असेल, पण प्रत्येक पॉकेटमध्ये सव्वाशे ग्रॅम अर्थात एकशे पंचवीस ग्रॅम खिचडीच कंत्राटदाराने मजुरांना दिली. या प्रकरणावरून ठाकरे गटाने भाजपवर आणि सरकारवर आरोप देखील केलेले आहेत. भाजपविरोधी लाट निर्माण होतीये म्हणून भाजप अशी कारवाई करत असल्याचं ठाकरे गटाने म्हणलेलं आहे.
सूरज चव्हाण यांना अटक झाल्यानंतर ठाकरे गटाचेच राजन साळवी यांच्या देखील घरावर ईडीने छापे मारलेले आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे नेमकं खरंच सरकार दबाव आणण्यासाठी ठाकरे गटाला राजकीय विरोध इथं काढण्यासाठी ईडी लावत आहे का असं तुम्हाला वाटतं का? जी चर्चा ठाकरे गटाकडून केली गेली जाते त्यामध्ये तथ्य नेमकं काय आहे आणि सूरज चव्हाण यांना झालेली खिचडी घोटाळा प्रकरणी अटक योग्य आहे का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर देखील करा.